मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. आता शलाका ही सुधासाठी कॉफी घेऊन येते आणि म्हणते की काकू हे घे कॉफी. त्याच वेळेला तिथे वृंदा येते आणि म्हणते की हे घे सुधा कॉफी घे, मला माहिती आहे या सगळ्याचा तुला खूपच जास्त त्रास झाला आहे, जे काही घडलं आहे ना पोलीस स्टेशनमध्ये त्याचा तुला खूप संताप आला असणार मला माहीत आहे आणि हे सगळं बहुतेक त्या आनंदीनेच केलं आहे अशी मला दाट शक्यता आहे. एकतर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये कधी गेलो नव्हतो ते गेलो आणि त्यात भरीसभर म्हणजे सुधाला त्या मुलीला तिथे पोलीस स्टेशनमध्ये सून म्हणून स्वीकार करावा लागला. आता हे ऐकल्यानंतर शलाकाला देखील धक्का बसतो. ती म्हणते की काय बोलतेस काय तू आई? तेव्हा मग वृंदा म्हणते की अगं हो, काय सांगणार तुला, अगं आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो ना तर तिथे पोलीस विचारायला लागले की ह्या तुमच्या कोण आहेत, तर सुधाला मान्य करावं लागलं ना गं की ती तिची सून आहे म्हणून, आणि सार्थक आणि आनंदीचं लग्न झालं हे देखील सुधाला मान्य करावं लागलं. तेव्हा शलाका म्हणते की बापरे, हे खूप भयानक आहे काकू, याच्यानंतर आणखी काय काय होईल याचा पत्ता नाही आहे. मग आता सुधाच्या मनामध्ये दोघेही विष कालवण्याचा प्रयत्न सुरू करतात. मग हे सगळं होत असताना शलाका म्हणते की काकू ही तर सरळ एक प्रकारची ब्लॅकमेलिंगच आहे, ते तुला ब्लॅकमेलच करत होते अगं. तेव्हा मग आता वृंदा म्हणते की अगं हो, एक प्रकारे ब्लॅकमेलच केलं त्या आनंदीने, मला माहीत नाही सार्थकचं, पण बहुतेक ना त्या आनंदीने सार्थककडून हे सगळं मुद्दाम घडवून आणले नसणार, जेणेकरून काय की तिला आपल्या घरात यायचं आहे आणि तिने सुधाला सून म्हणून स्वीकार करावा लागेल असं दाखवून दिलं. तर इथे आता शलाका म्हणते की हो, याच्यावर ना काकू एकच उपाय आहे, तो म्हणजे तू रेश्मा आणि सार्थकचा साखरपुडा लवकरात लवकर उरकून टाक. त्याच वेळेला वृंदा म्हणते की हो, हे अगदी शलाकाचं म्हणणं योग्य आहे हा सुधा, कसं आहे ना, तू जोपर्यंत रेश्मानी सार्थकचा साखरपुडा उरकत नाही तोपर्यंत त्या मुलीचे खेळ हे सुरूच राहणार आहेत. बघ आता लवकरात लवकर काही तो निर्णय सुद्धा तुला घ्यावाच लागणार आहे बाबा, असं सरळ आता वृंदा बोलून दाखवते. आणि त्यानंतर मग आता या सगळ्या दोघींच्या गोष्टीमध्ये सुधा विचारात पूर्णपणे पडलेली असते. तर सुधा विचार करते की काहीतरी मला नक्कीच केलं पाहिजे. मनातल्या मनात ती कशाशी तरी विचार करते आणि त्यानंतर सुधा ही रेश्माला फोन लावते आणि म्हणते की रेश्मा मला जरा तुझ्याशी बोलायचं आहे, उद्या सकाळीच घरी ये. आणि वृंदानी शलाकाचा प्लॅन वर्क झालेला असतो. इथे आनंदी एकटीच तिच्या रूममध्ये रडत बसलेली असते. तिथे लीना येते आणि म्हणते की आनंदी प्लीज अशी रडू नकोस आणि मला माहिती आहे तुला यांच्या बोलण्याचं खूप वाईट वाटलं आहे, हवं तर त्यांच्याबद्दल मी तुझ्याकडून माफी मागते, प्लीज माफ कर आनंदी, असं म्हणून लीना हात जोडते. तेव्हा आनंदी म्हणते की प्लीज वहिनी असं करू नकोस ना, तू तू कशाला हात जोडते सगळं, तू काहीच केलेलं नाही आहेस, प्लीज तू असं करू नकोस. तेव्हा मग लीना म्हणते की आनंदी तू तुझ्या डोळ्यामधलं पाणी पुस बघू, आनंदी तिला म्हणते की वहिनी तू काहीच केलेलं नाहीत, हे माझ्या नशिबाचे भोग आहेत, मला माहीत आहे आणि काही झालं तरीही माझ्याकडून ते सुटणार नाही आहेत. खरंच माझं नशीब आहे ना तेच खराब आहे, मला माहिती आहे. जेव्हा माझा जन्म झाला तेव्हा आनंदीने साड्यांची दुकानं चालू केली होती आणि भाग्यलक्ष्मी चांगली चालली, पण काही वर्षांनी ती मात्र बंद पडली, ते माझ्याच पायगुणामुळे. आणि त्यानंतर मग काही वर्षांनी माझं अंशुमनशी लग्न झालं. जेव्हा तो अंशुमन आम्हाला भेटला तेव्हा तर तो आई अण्णांना चांगलाच वाटला होता ना, म्हणून त्याच्याशी लग्न लावून दिलं, पण तोही नंतर वाईट निघाला आणि ते माझ्याचमुळे. आणि आता सार्थक रावांसारख्या देव माणसाशी माझं लग्न झालं आहे, पण काय तर आमच्या संसारात सततच्या अडचणी येतच आहेत. काही प्रॉब्लेम झाले तरीही ते आमच्या संसारावर येतात. मग तेच मी विचार करते की इतकं सगळं चांगलं घडत असताना माझं नशीबच आहे जे मला दगा देत आहे आणि माझ्या नशिबामुळेच ह्या सगळ्या गोष्टी माझ्या बाबतीत घडून येतात. माझा संसार हा कधीच सुखाचा होऊ शकत नाही. आणि सार्थक सरांच्या बाबतीत तर मी अजूनही ठरवूही शकले नाही की ते माझे मित्र आणि बॉस आहेत की त्याच्या पलीकडे जाऊन आणखी काही, याचाही विचार मी करू शकत नाही आहे. तेव्हा मग लीना तिचा हात हातात घेते आणि म्हणते की बाळा आनंदी, नशिबावर काही अवलंबून राहायचं नसतं. कसं आहे ना, आपलं नशीब आणि प्रत्येकाचं नशीब हे वेगवेगळं असतं. आता माझंच नशीब बघ ना, मला अण्णांसारखे छान सासू सासरे मिळालेत समजून घेणारे, आमची सानूसारखी छान गोड मुलगी आहे, त्यानंतर माझा नवराही छान आहे, समजदार आहे, पण मात्र त्याचा रागाने त्या सगळ्याचा घात करून टाकतो, असं आहे सगळं. पण मीही संसाराची माझ्या लढतेच आहे गं. माझा संसारही सुखाचा कसा व्हावा याचा प्रयत्न मी करतेच आहे, त्याच्यामुळे तू हार मानू नकोस गं, असं लीना तिला समजावते. लीना पुढे आनंदीला म्हणते की सार्थक सर आहेत ना, ते सगळं छान आणि व्यवस्थित करतील, मला त्यांच्यावरती पूर्ण विश्वास आहे, असा विश्वास ती आता आनंदीला देते. आदर्श दादा हा सार्थकला म्हणत असतो की सार्थक, अरे अगोदर कधी असं करशील तर सांगत जा, काय ना म्हणजे काही विचार तरी करता येतो ना की कसा मार्ग काढायचा आहे. तू अचानकच गेलास तिकडे आनंदीला भेटायला, मग मला काही कळलंच नाही, पण भारी आहे तू गार्डनमध्ये गेलास त्याला भेटायला डायरेक्ट, वा. तेव्हा मग आता सार्थक हसायला लागतो आणि म्हणतो की काय दादा तू पण, अरे हे सगळं इतकं टेन्शनमध्ये झालं आहे आणि तू पण काय हसतोयस. त्याच वेळेला मग आता आदर्श म्हणतो की मग काय करणार काय, अरे मला तर काही कल्पनाच नव्हती की तू असं काही करू शकतोस. आता सार्थक त्यावर म्हणतो की हो, त्यांच्याशी बोलायचं होतं म्हणूनच मी तिथे गेलो. त्यावर आदर्श आता त्याच्याबरोबर मस्करी करत म्हणतो की हो हा सार्थक, पण मानलं पाहिजे तुला, अचानक काय तर बायकोला गार्डनमध्ये वगैरे घेऊन गेलास, तेही तसल्या गार्डनमध्ये. त्यावेळेला आता आदर्शला बघून सार्थक हसतो आणि म्हणतो की तू गप्प बस यार, सारखी सारखी त्या गोष्टीवरून मस्करी करू नकोस. आणि त्यावेळेला मग आता आदर्श म्हणतो की ठीक आहे चल, काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थित होईल. तेव्हा सार्थक म्हणतो की काय व्यवस्थित होणार आहे काय माहिती, आणि जिच्यासाठी मी एवढं सगळं करतोय लढतोय ती माझ्याबद्दल अजून काय विचार करते काय माहिती, तिने अजून मला नवरा म्हणूनच स्वीकार केलेलं नाही.
तेव्हा मग आता आदर्श म्हणतो की होईल होईल, सगळं व्यवस्थित होईल, काळजी करू नकोस आणि तुझ्या मनासारखं सगळं होईल, असा आदर्श आता सार्थकला एक प्रकारे दिलासा देत असतो. आणि त्याच्यामुळे आता सार्थक म्हणतो की बघूया काय होतंय ते पुढे. आणि त्यानंतर मग असं सार्थक हा एकटक कशात तरी विचार करत उभा असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी रेश्माच्या गाडीमध्ये सुधा आणि वृंदा येऊन बसतात आणि सुधा विचारते की रेश्मा, मला जरा तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं होतं, सार्थकबद्दल बोलायचं होतं. तेव्हा ती म्हणते की सुधा मॉम बोला ना, काय झालं? तेव्हा मग आता सुधा म्हणते की तुझं सार्थकबद्दल काय मत आहे, सार्थक तुला आवडतो का? तेव्हा मग आता ह्या सगळ्या गोष्टींवरती रेश्मा म्हणते की हो सुधा मॅम, माझं सार्थकवर प्रेम आहे, आजही आहे आणि अजूनही आहे. हे ऐकल्यावरती सुधाला बरं वाटतं. आता रेश्मा म्हणते की काय झालं, तुम्ही हे सगळं आत्ता का विचारताय पण? तेव्हा सुधा तिला सांगते की मला तुझं आणि सार्थकचा साखरपुडा लवकरात लवकर उरकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुमचं लग्न देखील. काय ना, सार्थक त्या आनंदीच्या आहारी गेलाय ते मला नको आहे. तेव्हा मग यावर रेश्मा म्हणते की पण सुधा मॅम, सार्थकचं तर त्या आनंदीवर प्रेम आहे ना. तेव्हा मग सुधा म्हणते की आंधळ आहे, आंधळ प्रेम करतोय तो तिच्यावर, खरं तर खूप चुकतोय तो तिच्या बाबतीत, पण जर तू तयार असशील तर आपण लवकरात लवकर तुमच्या लग्नाचा विचार करू. तेव्हा रेश्मा म्हणते की हो चालेल, मला सार्थकबरोबर लग्न करायला आवडेलच, असं म्हणून ती आता सुधाला होकार देते आणि रेश्मा आणि वृंदाचा प्लॅन पुन्हा छान वर्क आणि सक्सेसफुल देखील झालेला असतो. आनंदीच्या घरी आजूबाजूची लोकं येतात, सावंत काकू येतात आणि म्हणतात की हे काय चाललंय काय तुमच्या घरी, नक्की काय करताय काय मला कळत नाही. तेव्हा मग आता अण्णा विचारतात की सावंत काकू काय झालं, तुम्ही असे का बोलताय? तेव्हा मग आता सावंत काकू म्हणतात की मी ऐकलंय काल आनंदीला पोलीस पकडून घेऊन गेले म्हणे, काय चाललंय काय? आम्ही हे याच्यासाठी विचारतोय की आम्ही तुमचे शेजारी आहोत आणि मला तर वाटतंय ना की आजकाल शेजारी म्हणून तुमच्या बाजूला राहणं या मला कठीण झालेलं आहे. या सगळ्या गोष्टीचा जाब विचारण्यासाठी मी इथे आली आहे. आणि कसं आहे ना, लोकं हे पण म्हणत होते की आनंदी एवढ्या रात्री गेली म्हणजे ती तिच्या नवऱ्याबरोबर नसणार, कुठल्या तरी दुसऱ्या व्यक्तीबरोबर असेल. आता हे ऐकल्यावर आनंदीला धक्का बसतो. मग अण्णांनाही या गोष्टीचा राग येतो. आता बाजूचा एक माणूस असतो, तो म्हणतो की या मुलीनं असतातच अशा, यांचा एक संसार धड टिकत नाही, एक सोडला की दुसरा, दुसरा सोडला की तिसरा, आता तिसऱ्यासोबतच असेल ही गार्डनमध्ये रात्री. तेव्हा अण्णा त्याची जाऊन कॉलर धरतात आणि म्हणतात की काय करतोस काय तू, तुला कळतंय का तू कोणाबद्दल बोलतोयस ते? तेव्हा मालती अण्णांना बाजूला करते आणि त्या इसमाला घालवून लावते आणि सावंत काकूंना म्हणते की सावंत काकू, मला वाटलं होतं की आपला इतक्या वर्षांचा घरोबा आहे, तुम्ही मला आणि घरच्यांना समजून घ्याल, पण नाही, तुम्ही मात्र इतरांसारखेच. तेव्हा मग सावंत काकू म्हणतात की अगं खरंच मला माहीत होतं की हे सगळं तुम्हाला आवडणार नाही, पण मला लोकांकडून ऐकायला आलं ते मी विचारायला आली आहे. आणि आमचे हे तर म्हणत होते की आनंदी इतक्या रात्री गार्डनला गेली, तेही तसल्या गार्डनमध्ये, याचा अर्थ ती तिच्या नवऱ्यासोबत नाही गेली असणार. तेव्हा मालती ठणकावून सांगते की ती तिच्या नवऱ्याबरोबरच गेलेली आणि तुम्ही इथून निघा.
तेव्हा मग सावंत काकू म्हणतात की वा वा बरं आहे, एकतर चोर करायची त्याच्यावरती मूड चढवायचा, चोरावर मोर असं म्हणून त्या सावंत काकू निघून जातात आणि आनंदी विचारात पडलेली असते. सार्थक आता ऑफिसला निघत असतो. बेनारींचा कॉल येतो की अकरा वाजता मीटिंग आहे म्हणून सार्थक लगबगीने निघतो. तितक्यातच बाहेरून दरवाजा लावून घेतलेला असतो. सुधा म्हणते की सार्थक, मी दरवाजा उघडणार नाही, मी बाहेरच आहे. त्याच वेळेला आता इथे सार्थक विचार करतो की मी इथेच अडकलोय तर सार आनंदींना फोन लावतो म्हणून तो त्याच्या फोनवरून आनंदीला फोन लावतो, मात्र ती फोन उचलत नाही. तेव्हा आता सार्थक पुन्हा त्या बाबतीत विचार करू लागतो आणि आता वृंदाने सुधाला विचारल्यावर सुधा म्हणते की सार्थकची जोपर्यंत रेश्माची एंगेजमेंट होत नाही तोपर्यंत तो तिथेच राहणार. आता आनंदी मात्र सार्थकचा फोन उचलत नसते आणि सार्थकने दिलेलं ते पेंडंट आणि लॉकेट ती बघत असते आणि म्हणते की सार्थक सर, खरंच मला माहिती नाही आपल्या नात्याचं नेमकं काय होणार आहे ते, आणि हे देखील मी आता घेऊ शकत नाही असंही ती म्हणते. शकू ही आनंदीला ताई ताई आवाज देत रूममध्ये येते. तेव्हा मग आता शकूला ती विचारते की काय गं, एवढी तयार होऊन तू कुठे चाललीस, आज ऑफिसला जात नाही आहेस? तेव्हा शकू म्हणते की अगं ताई, आज ऑफिस नाहीच आहे, तुला माहिती नाही आहे का? तेव्हा आनंदी म्हणते की नाही, मला तर काहीच माहिती नाही आहे, काय झालं आहे? तेव्हा शकू म्हणते की अगं मला बेनारे सरांचा कॉल आला होता, आज ऑफिस नाही आहे आणि सार्थक सरांच्या घरी कार्यक्रम आहे तर सगळ्यांनी छान तयार होऊन यायचं आहे आणि तुला फोन कसा केला नाही सार्थक सरांनी? तेव्हा आनंदीच्या लक्षात येतं की सार्थकने मगाशी कॉल केला होता पण तिने रिसीव्ह केला नाही. ती तसं सांगते. तेव्हा शकू म्हणते की काय तू पण, म्हणून आनंदी म्हणते की थांब, मी बघते की नेमका कोणता कार्यक्रम असेल ते. तेव्हा आनंदी आता सार्थकला कॉल लावायला जात असते, मात्र सार्थकचा फोन हा बंद येत असतो. आता आनंदी विचार करत असते की कुठला कार्यक्रम असेल नेमका घरी आणि काय असेल. त्याच्यामुळे आता आनंदी आणि शकू दोघीजणीही विचारामध्ये पडलेले असतात. इथे सुधाची आणि बाकीच्या तिघांचीही एकदम साखरपुड्याची जय्यत तयारी सुरू असते. सगळेजण थोड्याशा शॉर्ट नोटीसवर छान अशी सजावट करत असतात. वृंदाला सुधा म्हणते की बघ ना, घरातल्या घरात आहे तरी किती छान वाटतंय ना सगळं. तेव्हा मग आता ह्या आल्यावर आदर्श म्हणतो की हे काय चाललंय काय आई आणि काकू, अगं ही इतकी सजावट कसली? तेव्हा वृंदा म्हणते की मी सांगते थांब सुधा, रेश्मा आणि सार्थकचा साखरपुडा करतोय आज, म्हणून ही त्या सजावट आहे. तेव्हा आता हे ऐकल्यावर त्याला धक्काच बसतो. तो म्हणतो की याचा अर्थ काकू तू काही न कळवता इतकी सगळी तयारी केलीस आणि सार्थकलाही कळू दिलं नसशीलच म्हणा. आदर्शच्या या गोष्टीकडे दुर्लक्ष करत सुद्धा केदारला म्हणते की ऑफिसमधल्या सगळ्यांना बोलवलंय ना? तेव्हा केदार म्हणतो की हो, मग बोलवलंय तर ऑफिसमधल्या सगळ्यांना बोलवलंय, त्यात रेश्माची एंगेजमेंट आहे म्हटल्यावर ते मला उत्साहच आला आहे. मग आदर्श हा सुधाशी भांडत असतो. तो म्हणतो की हे खूप चुकीचं करतेस तू, असं का करतेस तू, आणि सार्थकची बायको आहे ना आनंदी, मग का करायची आहे साखरपुडा? तेव्हा सुधा म्हणते की मला ते मान्य नाही आणि आता माझ्या मुलाचं भविष्य मी ठरवणार. आज साक्षात देव जरी पुढे आला तरीही हे कार्य बंद होणार नाही, हे कार्य पूर्ण होणारच आहे.
पुढच्या भागामध्ये सार्थक हा सरळ सुधाला बोलून मोकळा होतो की तू म्हणतेस ना की एका डिवोर्सीचे लग्न एका डिवोर्सी बरोबरच झालं पाहिजे, तर मग माझं लग्न रेश्माबरोबर कसं होऊ शकतं आई? माझं तर लग्न झालेलं आहे आनंदीबरोबर, मग रेश्माबरोबर मी लग्नच करू शकत नाही, माझ्यासाठी तर आनंदीच योग्य आहे आणि तू सांगितल्याप्रमाणे तुझ्या मतांप्रमाणे मी आणि आनंदी दोघंही डिवोर्सी आहोत, तर आमचं लग्न योग्य आहे आणि आनंदीच माझ्यासाठी योग्य आहे असं तो म्हणून दाखवतो. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.